ग्रेट मॉर्निंग सर्वांना, ग्रेट मॉर्निंग. मी हिरा राजू आव्हाड, मी मुंबईमध्ये राहते इथं. बघा, मला ब तीन वर्षे मला मणक्याचा त्रास होता. मी तीन वर्षे फक्त डॉक्टरकडेच जात होते, इतर कुठेही काही माहिती नव्हतं. आणि तीन वर्ष डॉक्टरला मला तीन लाख रुपये खर्च केलेला आहे. मला एक मणक्याचा त्रास असल्यामुळं शिर डाव्या पायाची शिर चॉकअप झाली, गुडघे दुखायचे, वजन भरपूर वाढलेलं होतं. मला चालता येत नव्हतं, चाललं तरी दम धाप लागायची. थोडं जर चाललं तर असं वाटायचं कुठंतरी बसवून बसवून घ्यावा. आणि असे करता करता भरपूर दिवस मी शरीराला त्रास काढीत होते. पण मला खरंच माझे एक आरोग्य सल्लागार एक संतोष खामकर सर म्हणून येते. बघा, आपल्या कोणी नात्यातलं नसून द्या, कुठाला नसू द्या, पण आपल्याला एखादा एखादा रक्ताच्या नात्यापेक्षा जीव लावतं आणि आपल्याला मार्गदर्शन करतात. तर मी डॉक्टर कंटाळून कंटाळून मी शेवटी मग ही देवा वेलनेस फॅमिली मला त्यांनी माहिती दिली. आणि तरी मला स्वतःला पाय उचलत नव्हता, मला चाललं तर दमधाप लागत होतं. त्याच्यासाठी मी त्यांना टाळायचे का मला नाही करायचं, मला नाही होणार, असे मी कारण देत होते. पण शेवटी मी कंटाळले होते, तो आजारांना एवढे त्रास होते मला, काय असं वाटायचं काय आहे, कुठं पा नातेवाईकाकडे जाता येईना, कुठं कार्यक्रमाला कोणाच्या जाता येईना, कुठं गेलं तर बसता उठता येत नव्हतं. एक माझ्या स्वतःचा अनुभव सांगते, माझे चुलते एक्सपायर झालते आणि मला त्यांना त्यांच्याकडे भेटायला गेले तर मला तिथं बसता सुद्धा येत नव्हतं. तर त्यांचं मी उभा राहूनच तिथं हे केलं. इथे एक माझ्या माहेरात देवाचा कार्यक्रम होता, तिथं मला कीर्तन ऐकायला बसता नाही आलं, तर मी उभा राहूनच कीर्तन ऐकत होते. तर मला भरपूर जण विचारायचे, बाबा का तू उभा राहते? तर मला सांगायला कसं तरी वाटायचं का एवढी दिसायला चांगली, तब्येत भारी एवढी, पण हिला काय एवढं होतंय म्हणून हिले उभा राहून ऐकते. माझ्या माहेरचे लोक माझे सगळे ओळखीचे असल्यामुळे मला सगळे विचारायचे, पण मी सांगायचे माझा असा असा प्रॉब्लेम आहे मला. नंतर नंतर मी मग मला या देवा वेलनेस फॅमिलीमध्ये आल्याच्या नंतर मी असा छान रिझल्ट काढला. माझा अडीच महिन्यात मी पंधरा किलोच वजन कमी केलं. माझी हाईट कमी असल्यामुळं मला वजन माझं कमी होतं, पण मला त्रास जास्त होते. गुडघ्याचा त्रास होता, मणक्याचा त्रास होता, एका डाव्या पायाची शिर चोकअप होती. नेहमी मला डोकं दुखायचं. जरा जरा प्रवास केला तर मला आजारी पडायचे. मी दोन दोन दिवस अशी झोपून घ्यायचे, म्हणजे एवढे मला वय शरीराला त्रास होते. म्हणून मग मला हे आमच्या खामकर सर होते, संतोष खामकर सर यांनी मला, आमच्या आव्हाड सर ते एक बी एस टीमध्ये कामाला आहेत, त्यांनी मला मार्गदर्शन केल्यानंतर मी असं अमेझिंग माझं स्वतःचं ट्रान्सफर झालं शरीराचं. आणि मग मी तिथून मला एवढी छान झाले. माझ्या घरातल्याला पण विश्वास बसत नसं मी व्यायाम करायचे तर म्हणायचे काय अशा उड्या मारून कुठं काय चांगलं होत असं, असं कुठं कशाने काय चांगलं होत असं. पण नाही, मी जिद्द ठेवली. जिद्द करूनच मी अडीच महिन्यात पंधरा किलो वजन कमी केलं. माझ्या शरीरातले सगळे त्रास गेले. हळूहळू मी एवढी भारी दिसायला लागले. मग तिथून मला मला सगळे विचारायचे, बाबा तू काय केलंय, कसं केलंय.
मग मी सांगत गेले का बाबा मी अशी आमची देवा वेलनेस फॅमिली आहे, मी ही जॉईन केलेली आहे, मला असे असे त्रास होते आणि माझे एवढे पण त्रास गेलेले आहेत, म्हणून आज मी एवढी छान आहे. आपली देवा वेलनेस फॅमिली तर खरंच लई म्हणजे लई चांगली आहे आपली देवा वेलनेस फॅमिली. म्हणून तुम्हाला कोणाला जरी असे त्रास असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा माझ्याशी, मी तुम्हाला खूप छान मार्गदर्शन देईन. तुम्हाला बी त्रास कोणते असले,
हं, दाखव.
हा बघा माझा रिझल्ट आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर माझा हा नंबर घ्या आणि मला कॉल करा, मी तुम्हाला खूप छान मार्गदर्शन करीन. आणि तुमचं वेट गेन करा, तुमचा वेट लॉस करा, कोणता त्रास असू द्या, तुम्हाला थायरॉइड असू द्या, बी पी असू द्या, तुम्हाला शुगर असू द्या, याचा पण खूप अमेझिंग रिझल्ट येतो. त्याच्यासाठी तुम्ही मला कॉन्टॅक्टमध्ये
बोल ना.
हे पाहिलं माझा असा हवा का माझा फोटो पहिला असा तीन वर्ष मी पट्टा लावून फिरत होते आणि फक्त झोपायच्या वेळेस मी हा पट्टा काढत होते, कारण मला काहीच काम करता येत नव्हतं असं. आणि आता बघायचं असेल तुम्हाला तर हा फेस साईडनी इथं दिसते मी तुम्हाला. हा बघा माझा रिझल्ट असा आहे, हा अमेझिंग रिझल्ट आहे असा. तर बघा शरीर आपल्याला डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर काही आपल्याला फ्री काही देत नसतो. आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला कोणते जरी एखादा छान मार्गदर्शन भेटत असलं तर आपण करू शकतो, कारण आपण कोणत्याही क्षेत्रात गेल्याशिवाय आपल्याला कोणती गोष्ट माहिती होत नाही. म्हणून तुम्ही मला कॉल करू शकता, कॉन्टॅक्ट केलं ना मी तुम्हाला खूप छान मार्गदर्शन देईन, माहिती देईन तुम्हाला, कशावर कोणता प्रॉब्लेम असेल त्याच्यावर सुद्धा देऊ शकते. कारण मला मी स्वतः जेवढा त्रास घेऊन मी मणक्याचं ऑपरेशन पण करायला गेले होते, पण मला डॉक्टरने तिथं पण चार लाख रुपये खर्च सांगितला होता. पण एक म्हणतात ना, एक आमच्या सासऱ्याचं ऑपरेशन केलेलं होतं का त्यांना मणक्याचा भरपूर त्रास होता, त्यांचं ऑपरेशन केलं आणि त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांना पुन्हा त्रास व्हायला लागला. त्यांचा जे पहिला पाय दुखणं ते सर्व चालू झालं. आणि मग मी मा-, मी विचार करायचे का रे आपल्याच घरात असं ऑपरेशन केलंय तरी हा त्रास होतो, मग आपण का जीवन आपलं परत असं आदू करून ठेवायचं. आणि माझे त्याच्यात लहान लहान मुलं असायचं, मी विचार करायचे आपल्या मुलाचं कोण करीन, हे कसं व्हायचं बा, असे विचार करायचे. मी ना जाऊ दे आपल्याला असं फिरता हिंडता येतं एवढंच बा झालं, आपण जागेवर जर बसलो आपलं कोण करणार.
अशा पद्धतीने मी दिवस काढीत होते. पण खरंच आपल्या या देवा वेलनेस फॅमिलीला मी खरंच आभारी आहे. देवापेक्षा कमी समजत नाही तिला, कारण कुठेतरी आपल्याला देवच मार्ग दाखवत असतो, कोणीतरी आपल्याला देवाच्या रूपात पाठवत असतो, पण आपल्याला कळत नाही की आपल्याला कोण काय सांगतंय ते. पण त्याच्यात खरंच ज्याचं ज्याचं नशीब असेल ना ते हे करू शकतो. मी पण कोणत्या तरी देवाला हात जोडायचे, देवा मला फक्त चांगलं ठेव, म्हणून मला देवाने कोणीतरी मार्ग दा दर्शन करून माझा मार्ग केला आणि नवीन आयुष्याला मला चालू माझं जर्नी चालू केली. आणि कोणाला जर असा माझ्यासारखा अमेझिंग रिझल्ट पाहिजे असेल तर माझा नंबर देते, मला त्याच्यावर कॉल करा, तुम्हाला असं खूप छान मार्गदर्शन देईन. आणि thank you.